प्रजासत्ताक दिनानिमित्त ahmednagar शहरात राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीनं भारत मातेचं पूजन करण्यात आलंय. भारत माता ही भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक संकल्पना आहे. माता म्हणजे आई. भारत देश हा तिच्या प्रजेची माता आहे अशी कल्पना यामागे आहे. त्यामुळे भारत देशाची स्त्री रूपातील देवता असलेल्या मातेचं पूजन करण्याची परंपरा स्वातंत्र्य लढ्याच्या काळात सुरू झाली असून आज राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त भारत मातेचं पूजन करण्यात आल्याचं प्रतिपादन आमदार Sangram jagtap यांनी केलं. ahmednagar शहरात राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त भारत मातेचं पूजन आमदार Sangram jagtap यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, कार्याध्यक्ष अभिजित खोसे, प्राध्यापक माणिकराव विधाते, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, प्रकाश भागानगरे, अजिंक्य बोरकर, संभाजी पवार, वैभव ढाकणे, मळू गाडळकर, संतोष ढाकणे, मयूर बांगरे, स्वप्नील ढवण, गणेश बारसकर, सागर गुंजाळ, दीपक खेडकर आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर म्हणाले की भारत देश हा विविधतेनं नटलेला असून आपल्या देशाला महान परंपरा आणि संस्कृती लाभली आहे. तरी सर्वांनी भारत मातेचा अभिमान बाळगून देशसेवा करावी असं आवाहन त्यांनी केलं. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.